जुन्नर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी दातखिळेवाडी गावातून शनी मारुती मंदिरात मारुतीरायाच्या दर्शनाने प्रचार दौऱ्याला सुरुवात केली. अतुल बेनके यांनी आपल्या आमदारकीच्या 5 वर्षाच्या कालावधीत एकूण 1 कोटी 30 लक्ष 88 हजार रुपयाचा विकास निधी दिल्याने गाव एकजुटीने अतुल बेनके यांच्या पाठीमागे उभे राहील असा विश्वास ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपसभापती प्रकाश ताजने, विशाल जुन्नर सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष अरुण पारखे, दातखिळेवाडी गावचे सरपंच राहुल दातखिळे, उपसरपंच विकास दातखिळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
विकासाला आधारभूत असणारे अंतर्गत रस्ते, या रस्त्यांसाठी जवळजवळ अतुलदादांनी 70-80 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल दातखिळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक आभार मानतो, हार्दिक अभिनंदन करतो. विशेष म्हणजे घाट रस्ता गावच्या विकासाला आधारभूत असणारा महत्त्वाचा रस्ता, त्या रस्त्यासाठी गावातील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी मागणी केली, परंतु त्या कामामध्ये थोडासा राजकीय हस्तक्षेप झाला. परंतु अतुलदादांच्या प्रयत्नामुळे पुन्हा तो रस्ता मंजूर करून अतुलदादांनी 10 दिवसापूर्वी उद्घाटन केलं. मताने निवडून देऊन विजयी करायचंय, हीच मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं.
खरं तर पश्चिम पट्ट्यामध्ये शेवटचं गाव असल्यामुळे आम्हाला कायम वंचित ठेवलं गेलं. यापूर्वी असेल किंवा या पुढेही आता काय तुमच्या माध्यमातून मिळेल निधी तोच, परंतु नक्कीच आपण जो निधी दिलेला आहे याचा विचार गाव करेल. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, किशोर भाऊने आता राजकीय गणित असेल, समीकरणाचा उल्लेख केला. खरं तर पत्रकारिता करत असताना लक्ष्मण भाऊ असेल, मी असेल, आम्हाला माहिती असतं राजकीय गणित काय असतात, राजकीय गणित कशी खेळली जातात. पण यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं मी आपल्याला सांगेल, शाळेच्या कार्यक्रमाच्या वेळी सुद्धा मी कल्पना दिली होती की एक निखळ मैत्री काय असावी ही मी अतुल दादांबरोबर पाहिलेली आहे. मुंबईपासनं सतत मुंबईला येणं, आमची चौकशी करणं, आमच्यामध्ये उठणं बसणं, येता जाता दौऱ्यात सुद्धा आमची सगळ्यांची विचारपूस करणं की बाबा माझा इथला तालुक्यातला तरुण काय करतो, कसा आहे, कुठे राहतो, काय लोक एकत्र आहेत, कोणाला काय अडचणी आहेत. त्याच्यामुळे गावचं राजकारण काय आहे, गावची परिस्थिती काय, ही जरी मला कळत नसली तरी व्यक्तिमत्व म्हणून अतुल दादांना मी नेहमी मानतो. मला आत्तापर्यंत आठवत नाही, रेअर केस म्हणजे अगदी एखाद्या अपवाद सोडला तर माझा फोन आत्तापर्यंत दादांनी कधी टाळलाय हे मी कधीच पाहिलं.
कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसताना आज या ठिकाणी जे बोलतोय त्याचं कारण हे की तुमची विकास कामं बोलतात.
आज मी जे निर्भीडपणे बोलतो की आज मी सांगू शकतो की तुम्ही 1 लाख 33 मला सॉरी माफ करा 1 कोटी 30 लक्ष 88 हजार रुपयांची कामं या गावाला दिली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात भरीव निधी जो आहे तो आतापर्यंत कुठल्याही मला तसं वाटतं की आमदाराकडनं आपल्याला मिळालेलं नाही आणि त्या प्रमाणात तुमच्याकडनं फक्त आश्वासनं नाही दिली गेली तर त्या कामांची पण पूर्तता झाली गेली. अतुल शेठ बेनकेच आमदार का, तर याच्या मागे एक कारण आहे किंवा तेच का असायला हवे तर याच्या मागे एक कारण आहे. ते असं की 2019चा जर तुम्ही रिझल्ट बघाल तर 2019च्या रिझल्टमध्ये 2,02,529 एकूण मतदान झालं, जे एकूण होतं फक्त 67%. त्यातलं जे मतदान आहे 74,958 मतदान हे अतुल दादांना झालं, ज्याचा आपण रेशो काढला तर ते 37% होतं, जे सगळ्यात जास्त होतं. म्हणजे असं म्हणायला गेलं तर अतुल दादांना सगळ्यात जास्त 37%, शरददादा असतील 32%, अशा ते असतील 24%. तिहेरी लढत असल्यामुळे मतं विभागली गेली आणि त्यावेळी सुद्धा हे असताना सुद्धा सगळ्यात जास्त जे मतदाक्य होतं हे अतुल दादांचं होतं. त्यावेळी तर ते नवनिर्वाचित होते, मात्र तरीसुद्धा जनतेने जो कौल दिलेला, कारण बऱ्याचदा व्यक्तिमत्व काय असतं त्याचा खूप फरक पडतो.
दादांनी आम्हाला एक 8 दिवसातच 10 लक्ष रुपयाचा निधी मंजूर करून दिला, त्याबद्दल आम्ही दादांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा अंतविधीसाठी जाणारा जो रस्ता आहे ते गावचं नाक आहे आणि ते नाक समृद्ध करण्याचं काम अतुल शेटने केलं, त्याबद्दल दादांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. कारण अंतविधीला जात असताना आम्ही सर्वच गावातील सर्वच अंतविधी त्याच रस्त्याने जात असतात. पाहुण्यांमध्ये चालताना कित्येक पाहुण्यांच्या तोंडून जी कुजबूज ऐकली, कुठंतरी माझ्या मनाला खालं. मी सरपंचांना सांगितलं गावातले कुठले रस्ते नाही झाले तरी चालतील, पहिला हा रस्ता झाला पाहिजे. आणि आता 8 दिवसापूर्वीच माझ्या कुटुंबातील अंतविधी झाला, तर येताना पाहुणे मंडळींनी जे काही कौतुक केलं खरंच ऊर भरून आलं. म्हणून मी सांगतो सर्वांनी अतुल दादाच्या पाठीमागे उभं राहायचं. माझ्या आदिवासी समाजाच्या वतीनं मी सांगतो दादांना चांगल्या चांगल्या प्रकारे मतदान आम्ही आमच्या आदिवासी वस्तीतून करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
राष्ट्रवादी काँग्रेस यस काँग्रेसपासून मी काम करतो. पहिल्यांदा साहेब उभे राहिले त्यावेळी 459 मतदान दातखिळेवाडीतून झालं आणि 459 मतांनी साहेब निवडून आले. पहिली निवडणूक. मधल्या काळात थोडीफार आमच्याकडून काही चुका झाल्या असतील, ती चूक आता सुधारण्याचं निश्चितपणे आम्ही काम करू आणि सगळ्यात जास्तीत जास्त मतदान हे अतुल शेटला करू अशी मी इथं ग्वाही देतो आणि माझे.
होता, मी बोललो होतो का आम्ही मागवतो मुठभर आणि देताय पोटभर, परंतु तुम्ही आता तसं नाही केलं. जुने सेठ जे बोलले होते ते नाही, आता तुम्ही आम्ही मागातलं थोडं, परंतु तुम्ही भरपूर दिलं, भरभरून दिलं, पोतं भरून दिलं या दातखिळवाडी करता. आता आम्ही काय बोलावं, आमच्याकडे काय नाही, परंतु तुम्ही जसं आम्हाला भरभरून दिलं ना, तसंही दातखिळवाडी तुम्हाला मतदान भरभरून देणार, ही मी 100% ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
पुढे चाललेला आहे आणि म्हणून आज या प्रचाराच्या निमित्तानं अतुलदादा या ठिकाणी आपल्या दातखिळवाडी गावामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. नक्कीच महाराष्ट्रातल्या ज्या कल्याणकारी योजना आहेत या योजनांचा फायदा हा ग्रामस्थांना, जनसर्वसामान्य जनतेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचत आहे. आणि म्हणून दादा आज आमच्या ज्या काही तुमच्या ज्या काही लाडक्या बहिणी ज्या आहेत या सगळ्या माहेरी गेल्या नाही तर आज महिलांची या ठिकाणी जास्त असते आणि नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या या कालावधीमध्ये योगदान नक्कीच देतील. आणि आपण आलात या ठिकाणी मी खऱ्या अर्थानं आपला आभार व्यक्त करतो. आणि अजून एक दुसरी गोष्ट सांगतो की या पंचकृषीमध्ये, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभा जी आहे आमची शेतकऱ्यांची, तेही आपल्याबरोबर सोबत या ठिकाणी राहणार आहे. कारण शेतकऱ्यांचे प्रश्न हे अजितदादांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढे चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत.
मागील जो आमचा अभियान आहे ग्रामीण जीवनोन्नती अभियान जुन्नर पंचायत समिती, आम्ही मागच्या वर्षी आझाद मैदानात आमचा जो मोर्चा चालू होता, आम्ही दादांक निवेदन पत्र घेऊन गेलो आणि दादांना दाखवलं. दादांनी आमचे जेवणाचा खर्च व आमचं गाडीचा सोय दादांनी आम्हाला करून दिली. आणि याही वर्षी आमचा जो पावसाळी अधिवेशन चालू होतं त्यावेळेस आम्ही दादांना निवेदन पत्र घेऊन गेलो, त्या पण वेळेस दादांनी आम्हाला पाठिंबा दिला. खरंच दादा तुम्हाला सांगू इच्छितो, जसं तुम्ही आम्हाला महिलांना आमच्या पाठीशी राहून पाठिंबा दिला, याही वर्षी तुम्हाला आमच्या महिलांतर्फे तुमच्या मागे आम्ही उभे आहे. आमच्या दातखिळवाडीतर्फे तुम्हाला पाठिंबा राहील.